नमस्कार, K J news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. आजच्या ठळक बातम्या. विवेकवर्धिनी महाविद्यालयात Ycmou चे प्रवेश प्रक्रियेसाठी ऐंशी विद्यार्थ्यांचे शुल्क घेऊन प्राध्यापक लंपास. एबीव्हीपीचे विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी ठिय्या आंदोलन. देवणी येथील विवेकवर्धिनी महाविद्यालयात यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकचे शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या बी ए बी कॉमच्या विद्यार्थ्यांचे प्रवेश घेऊन प्राध्यापक लंपास झाला आणि महाविद्यालयात प्रशासनाच्या घटनेवर उडवाउडवीचे उत्तर देत असल्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या एबीव्हीपी वतीने आंदोलन करण्यात आले. अखिल भारतीय विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात अवितरण अविरतपणे कार्य कार्य करते. देवणी येथील विवेकवर्धिनी महाविद्यालयात यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकचे केंद्र असून शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या बी ए बी कॉमच्या ऐंशीपेक्षा अधिक विद्यार्थ्यांचे प्रवेश शुल्क घेऊन प्राध्यापक फरार झाले आहेत. विद्यार्थ्यांचे परीक्षा तोंडावर आली असून महाविद्यालय प्रशासन या घटनेची आम्हाला काहीही माहिती नाही यावर उडवाउडवीचे उत्तर देत असल्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या एबीव्हीपी वतीने आंदोलन करण्यात आले व सर्व विद्यार्थ्यांचे शुल्क परत करावे आणि दोषी प्राध्यापकांवर कारवाई करून निलंबन करण्यात यावे अशी मागणी महाविद्यालय प्रशासनाला करण्यात आली. यावेळी महाविद्यालय प्रशासनाच्या वतीने सर्व मागण्या मान्य करून विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही असे हमीपत्र देण्यात आले. यावेळी अभाविप अभाविप लातूर विभाग संयोजक विशाल स्वामी, लातूर महानगर मंत्री सुशांत एकुर्गे, अक्षय स्वामी, अभिषेक स्वामी, ओमकार पोद्दार, अविनाश शेपटे, रोहित कांबळेसह अन्य विद्यार्थी कार्यकर्ते उपस्थित होते. K J news India सहसंपादक आनंदा कांबळे.
त्यांना म्हणजे कोणाला?
त्यांचं जाऊ द्या, जे
कुणाला
त्यांना म्हणजे कोणाला?
विद्यार्थी असतील माझे माझे जे विद्यार्थी आहेत,
त्यांना म्हणजे कुणाला? नाही नाही
तुमचं हे कॉलेज तुमचं आहे सर, तुम्ही या कॉलेजचे मेन आहात. त्यांना म्हणजे कोणाला हे सांगा, स्पष्ट करा.
नाही नाही विद्यार्थी
म्हणजे तो काल तो
स्पष्टीकरण ना.
विद्यार्थ्यांनी त्याला फीस जे दिलेलं आहे त्या
अरे कुणाला त्याला म्हणजे कुणाला तेच म्हणालो, त्याला म्हणजे
त्याला म्हणजे कोणाला हो सर? तो कॉलेजचा तो कॉलेजचा
तुझं नाव काय आहे का?
कुणाला?
प्रतिनिधी नाही का?
जो बी
तो कॉलेजचा प्रतिनिधी नाही का?
हे एवढं प्रिंट काढून सनी मला द्या, मी चौकशी करतो.
प्रॅक्टिकल नाही काय
सर, एक मिनिट,
नाही साहेब, कुणा
नाही
एक मिनिट सर.
कुणाची चौकशी
काय नाही.
मी एक एक मिनिट, हे हे बघा सर,
करणार? त्यांना म्हणजे कुणाला?
मी काल काल तुमच्यासोबत माझा
ऑन टाइम फीस भरलेलं आहे.
फोनवर बोलणं झालं होतं सर. मी सांगितलं तुम्हाला की मी विद्यार्थी संघटनेचं काम करतोय, मी तुम्हाला लातूरून बोलतोय असं काल सांगितलं. तुम्ही काय म्हणलात की काल मला म्हणलात की तुमची जी काही चौकशी आहे ती आम्ही करू, बरोबर आहे? कालपर्यंत आजपर्यंत तुम्ही काय केले मला उत्तर द्या. पहिलं पहिले हे उत्तर असो. ऐका एक मिनिट, ह्या विद्यार्थ्याचे दोन वाजता पेपर आहे.
काल पण
मी विद्यापीठामध्ये कॉल केला, प्रकुलगुरूंचं असं म्हणणं आहे की जर कॉलेजनं पाच ते सहा दिवसा अगोदर आम्हाला तशी जर सांगितलं असतं की ह्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आले नाहीत, एक मिनिट सर, एक मिनिट माझं पूर्ण होऊ द्या.
मला कालच माहीत झालं सर.
तर कुलगुरूंचं असं म्हणणं आहे की आम्ही त्या विद्यार्थ्याचं वर्षभराचं नुकसान होऊ दिलं नसतो. मग ह्याच्यामध्ये नुकसान जर होत असेल तर ती कुणामुळे होत आहे? तुम्ही या कॉलेजचे प्राचार्य आहेत आणि या विद्यार्थ्यांचे पालक आहेत. तुमच्या जर एखाद्या स्टाफ करून त्या विद्यार्थ्याची जर चूक झाली असेल तर ती तुम्ही मान्य करा आणि तो जो तुमचा जो कर्मचारी आहे त्याच्यावरती तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा आहे, काय करायचं ते तुम्ही करा, परंतु या विद्यार्थ्याचं नुकसान झालं नाही पाहिजे.
करणार
मला एक मिनिट सर, पण आता मला सांगा, हा विद्यार्थी आहे, त्याचं एक वर्षाचं नुकसान होणार आहे, त्याची भरपाई तुम्ही करू शकणार आहात का ते सांगा मला, हा प्रश्न आहे.
शंभर टक्के त्याला.
आणि दुसरा प्रश्न असा आहे की एखादा कर्मचारी तुमचा कर्मचारी आहे जो ऑनलाईन पेमेंट घेतोय, त्याच्या फोन पे वरती विद्यार्थ्याकडे स्क्रीनशॉट आहे, तुम्ही विद्यापीठाच्या वेबसाईट वरती जाऊन तुम्हाला भेटल्यानंतर पावती, म्हणजे की एखाद्याकडून जर आपण फीस घेतो तुम्ही पावती देता, विद्यार्थ्यांना पावती दिली नाही, कुठल्या बेसिसवरती तुम्ही विद्यार्थ्यांना पैसे परत देणार ते सांगा मला तुम्ही.
हा,
आम्ही प्रूफ मागतोय. आता त्याने कॅश घेतलेली आहे, त्याने पावती दिली नाही आम्हाला. आम्ही प्रूफ कुठलं द्यावं यांना?
आणि तो तुमचा कर्मचारी फोन चालू करतोय परत बंद करतोय, मग तुम्ही कुठल्या बेसिसवर त्याला इथे घेतलं होतं कॉलेजमध्ये? आज ज्या वेळेस इथले विद्यार्थी आलेले, पत्रकार आलेले, त्यावेळेस तुम्ही त्यांना उत्तर देताय. काल मी तुमचे व्हिडिओ बघितले, तुमच्यामधला एक एक कर्मचारी होता, तो काय म्हणतो विद्यार्थ्यांना, मी पैसे देत नाही, काय करायचं करून घ्या.
नाही, त्यांना बोलवा ना. ते पा- पाटील सर कोण होते?
खोट आहेत ते.
पाटील सरांना बोलवा त्यांना. ओम पाटील सर बोलवा त्यांना. आज बोला म्हणा त्यांना, काय बोलायचं ते.
आज इथं विद्यार्थ्यांच्या
आज बोलता येत नाही का
आज बोला म्हणा,
परीक्षा आहेत, आपण आपण
त्यांना?
काल बघितलं मी बी व्हिडिओ,
शांत
आज बोलता येत नाही का त्यांना?
काय करायचं करून घ्या म्हणून म्हणलं, ते त्याच्यात म्हणलं.
हे चुकीचं नाही का? नाही, बोलले असतील म्हणजे बोलले असतील म्हणजे कोणाला उपकार करत नाही तुम्ही?
चुकले नाही नाही आ- नाही नाही, शिक्षक असं बोललं, शिक्षक असं बोललं तर मग काय शिक्षक आहे का ते?
कोणावर कोणावर उपकार करत नाही तुम्ही? हा, मग कोणाला बोलतात ते?
त्याला शिक्षक म्हणते का?
विद्यार्थ्यांना काय तुम्ही?
हा.
प्रूफ मागले, ऍप्लिकेशन फॉर्म आता फॉर्म.
नाही नाही, हो का, ऐका ऐका का
तुम्हाला सांगतो, माझ्याकडे ते जर अ, यादी आली समजा विद्यार्थी कुठला आहे.
सर, तर माझं एक मत आहे, आता माझं एक मत आहे. ओ भैया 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 भैया, एक मिनिट.
एक.
बता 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 मेरे को बता.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद उदगीर शाखेच्या महाविद्यालयामध्ये विद्यापीठाच्या सध्या शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या परीक्षा सुरू आहेत, परंतु महाविद्यालयातील एका प्राध्यापकाने महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकडून प्रत्येकी पाच हजार रुपये घेऊन सत्तर ते ऐंशी विद्यार्थ्यांकडून अशी फीस घेऊन विद्यार्थ्यांचा प्रवेश महाविद्यालयामध्ये करतो म्हणून त्या विद्यार्थ्यांकडून फीस उकळून कुठंतरी त्या विद्यार्थ्यांची फसवणूक केलेली आहे. आणि आज ज्यावेळेस विद्यार्थी महाविद्यालयामध्ये हॉल तिकीटसाठी आलेले आहेत त्यावेळेस महाविद्यालयाचे प्राचार्य त्यांना म्हणतात की तो जो एक प्राध्यापक आहे तो आता आमच्या कॉलेजमध्ये शिकत नाही आणि त्यांनी जी फीस घेतलेली आहे ती तुम्ही त्यांच्याकडून परत घ्या. आपण बघतो की शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यावेळेस प्राचार्य एक पालकाची भूमिका त्या ठिकाणी बजावत असतात, परंतु हे प्राचार्य यांना गांभीर्य नाहीये की विद्यार्थ्यांची अशा पद्धतीची लूट त्यांच्या.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.